विश्वास काथारा व काथारा बंधूंनी गणेशोत्सवाचे आयोजन केले होते. काही दिवसांपूर्वी 10 दिवसांच्या गणरायाचे विसर्जन पार पडले. यावेळी मोठ्या उत्साहात गणरायाचे विसर्जनासाठी मंडळाचे त्याचबरोबर घरगुती गणपतीचे विसर्जन करण्यात आले. नेवाळी गाव येथे काथारा बंधूंनी 21 दिवसांच्या गणरायाचे विसर्जन केले. यावेळी गणरायाच्या विसर्जनासाठी भव्य दिव्य सजावट करण्यात आली होती. काथारा बंधू यांच्या वडिलांचा मानाचा गणपतीची परंपरा मागील अनेक वर्षांपासून सुरू आहे. यावेळी देखील त्यांनी मोठ्या भक्तिभावाने गणरायाची 21 दिवस सेवा केली. वडिलांचा वारसा चालू ठेवत काथारा बंधू यांनी गणरायाचे मोठ्या उत्साहात आगमन आणि विसर्जन केले. या विसर्जनाच्या वेळी तृतीय पंथीय यांनी देखील आवर्जून उपस्थित राहून हजेरी लावली. गणेशोत्सवाच्या दिनी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भजन असो किंवा पैठणीचा कार्यक्रम असो, अनेक कार्यक्रमांचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. अशाच भक्तिभावात मग्न होऊन हा वारसा पुढे देखील आम्ही सुरू ठेवू असा विश्वास काथारा बंधू यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
माझे वडील आत्माराम चंद्र काथारा माजी सरपंच, नेवाळी गावात सरपंच म्हणून त्यांनी पद भोगला आणि माझ्या वडिलांची अशी इच्छा होती भरपूर पहिला की त्यांच्या मानाचाच हा गणपती 21 दिवस आणि ते मला सोडून गेले, पण आता पण माझ्यासोबत आहेत असं मला एकदम असं मनाने म्हणजे एकदम भक्तिभाव वाटते आणि मी त्यांचाच वारसा चालवत पुढे हा आज 21 दिवसाचा गणपती मी जिथपर्यंत आहे तोपर्यंत 21 दिवसाचा असणारच आहे. मी गेलो नंतर माझा मुलगा काय करते ते परमेश्वराला माहिती, पण माझ्या वडिलांचं मला जे वारसा आहे ते चालवायचंच आहे. विविध कार्यक्रम म्हणजे माझ्या सोसायटी, इरिस सोसायटी असेल, हिलवी सोसायटी असेल, साई प्रसाद सोसायटी असेल, ओम रेसिडेन्सी सोसायटी असेल, भैरवनाथ सोसायटी असेल, या सोसायटीतले बरेच लोक प्रतिसाद देऊन मला मदतही केली. या गणपती भजनही भरपूर झाले घरामध्ये आणि काही म्हणजे असं वक्तव्य असे काही पैठणीचा कार्यक्रम झाला आमच्या घरामध्ये, बरेच कार्यक्रम असे राबवतो आम्ही 21 दिवसात. 21 दिवस मला माझे नातेवाईक, माझे बंधू सचिन काथारा, माझे बंधू दुसरे सुभाष काथारा, दुसरे बंधू गोपीनाथ काथारा, तिसरे बंधू देवनाथ काथारा आणि चौथे बंधू, पाचवे बंधू संतोष काथारा आणि माझं नाव विश्वास काथारा. आम्ही सर्वांनी खूप एकत्र येऊन हा गणपती सण साजरा करतोय आणि खूप आम्हाला म्हणजे भक्तिभाव, परमेश्वर आम्हाला खूप आशीर्वाद देते. त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आमचे कुटुंब, आमचा गाव आणि हे सर्व आमचे प्रतिसाद नातेवाईक असतील त्यांनाही गणपती आमचा प्रतिसाद देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय श्रीराम. गणपती बाप्पा, तन मन धन से बोलो जय श्रीराम.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.